आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. झाला रे झाला, झाला रे झाला. धनगर एकजुटीचा, धनगर एकजुटीचा.
आज अ, धनगर समाजाच्या जीवनाच्या अ, आरक्षणाच्या अ, जीवनामधला एक आनंदाचा दिवस आहे आणि ही घडी आनंदाचा क्षण आहे. कारण का की एकूण अडुसष्ट वर्ष झालं धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीमध्ये महत्त्वाचा अडचणीचा विषय होता तो म्हणजे अ, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील बाबरा गावच्या खिल्लारे कुटुंबियाची जी सहा सर्टिफिकेट होती ती मागच्या काळामध्ये धनगराच्याच माणसाने, खिलाऱ्यांच्या माणसाने जी सर्टिफिकेट कास्ट सर्टिफिकेट काढली होती त्या सर्टिफिकेटची वैधता जात पडताळणी समितीने केलेली होती आणि ती व्हॅलिड सर्टिफिकेट होती. त्यामुळं महाराष्ट्र शासनाने जरी आम्हाला महाराष्ट्रामध्ये धनगड नाहीत, जे आहेत ते धनगरच आहेत, धनगड ही धनगर समाजासाठीची नोंद आहे, त्यामुळं त्यांना धनगर समाजाच्या आरक्षणाच्या अनुसूचित जमातीच्या सवलती दिल्या पाहिजेत अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र लिहून दिलं होतं. परंतु या सहा सर स व्हॅलिड प्रमाणपत्रामुळं आम्हाला कोर्टातली केस हराव हरण्याची वेळ आली होती. सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी या अ, सहा सर्टिफिकेटमुळं आमची केस अ, बाद झाली होती आणि त्यामुळं आमचं आरक्षण लांबलं गेलं. परंतु आमची खूप मोठी मागणी होती की आमचा अ, गेली दोन महिने झालं मोठा अ, धनगर समाजाच्यातून मोठा आंदोलन संपूर्ण राज्यभर उभा केलं होतं आणि त्या राज्यभराच्या आंदोलनामधनं एकच मागणी होती ती म्हणजे या खिलाऱ्यांची जी व्हॅलिड सर्टिफिकेट आहेत ती रद्द करा, ती खोटी आहेत, ती बोगस आहेत. आणि आज त्याला आम्हाला यश आलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अ, जात पडताळणीच्या कार्यालयाच्या समोर गेले आठ दिवस आमचे उपोषणकर्ते योगेश केसकर, अ, गणेश केसकर आणि योगेश धरम हे दोन युवक त्या ठिकाणी आ, प्राणांतिक उपोषणाला बसले होते. आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या साथीनं त्या ठिकाणी बसलो होतो. त्या अगोदर पंढरपूरलाही उपोषण झालं होतं आणि त्यामध्येही मागणी केली होती की ही सर्टिफिकेट रद्द केल्यानंतर आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करावी आणि अ, आमच्या अ, आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी शासनानं प्रत्येक तहसीलदाराला आणि जिल्हाधिकाऱ्यांना अध्यादेश द्यावेत की ही जी अ, धनगर जमात आहे त्या धनगर जमातीला अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र देण्याच्या संदर्भातला निर्णय तात्काळ घ्यावा अशा प्रकारची आमची मागणी होती. आता हे सर्टिफिकेट रद्द झाल्यामुळं या आरक्षणाच्या अंमलबजावणीला सरकारला फारशी अडचण नाही, म्हणून आचारसंहिता विधानसभेची दोन हजार चोवीसची लागते एक चार दिवसामध्ये, त्याच्या अलीकडं चार दिवस तीन दिवस सरकारकडे आहेत. या निवेदनाद्वारे आम्ही सरकारला विनंती करतो, मुख्यमंत्री अ, एकनाथजी शिंदे साहेब, हे धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणी संदर्भात आम्हाला आजपर्यंतच्या आठ पंधरा दिवसामध्ये त्यांच्या भेटीगाठीवरून सकारात्मक वाटत आहेत, तर त्यांना आम्ही धन्यवाद देऊ हे जे सर्टिफिकेट रद्द झाले याच्या आधारावरनं. आणि आज दुसरी एक आमच्या सुधाकर शिंदे समिती नेमलेली होती. ती सुधाकर शिंदे समिती अशी होती की महाराष्ट्राला जे महाराष्ट्रातले धनगर समाज जे आरक्षण मागणी करतायत तर ते बाकीच्या राज्यांनी ते अंमलबजावणी मागच्या काळामध्ये केलेले आहे. बिहार, आंध्र प्रदेश, ओडिसा या राज्यामध्ये धनगरांना अनुसूचित जमातीच्या सवलती दिल्या जातात, तिथं पण धनगड होतं आणि ते धनगड सरकारने दुरुस्त करून धनगर जमातीला धनगरची अनुसूचित जमातीची प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि तिथला लाभ तिथल्या लोकांना मिळतोय. तर आता त्या कमिटीचा देखील अहवाल आज सरकारला मिळाला असेल कदाचित यावेळेपर्यंत, तर तो अहवाल आजची जात पडताळणी रद्द झालेली आहे या सर्वांचा आधार घेऊन सरकारने दोन दिवसामध्ये जी आर काढावा आणि आम्हाला प्रमाणपत्र द्यावीत अशा प्रकारची मागणी आम्ही करतो.
देत नाही.
हे राजकारणाचं दुसरं काय सांगायचं? बरोबर.
करा थोडंसं.
करा करा, कवर करा तुमचं बोला भाषण.
आरक्षण आमच्या हक्काचं.